तृतीय पंथी समाज हा कुठेतरी दुर्लक्षित असतो, मात्र शासनामुळे कुठेतरी त्यांना एक नवीन उद्योग मिळतोय, व्यवसाय मिळतोय. काय नेमकी ही संकल्पना आहे?
निश्चितच आधीही बोलल्याप्रमाणे तृतीयपंथी समाजाकडे पहिले समाजाचा आणि सगळ्यांचाच बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, हा पूर्णतः प्रवाह बाहेर होता. परंतु शासनाने जे विविध शासन निर्णय काढले, एकोणीसचा शासन निर्णय असेल, बावीसचा शासन निर्णय असेल, तर त्या शासन निर्णयांमुळे आणि इथं प्रॉपर अहिल्यानगरमध्ये काम करत असताना माननीय पालकमंत्री महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो इथे शेळीपालनाचा व्यवसाय यांनी स्वतःहून निवडला होता की आम्हाला हा सूट करेल व्यवसाय, हा शेळीपालनाचा व्यवसाय निवडला आणि शासन यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हा शेड इथे उभा झालेला आहे आणि यांच्या माध्यमातून एक सन्मानाने त्यांचा स्वयंरोजगाराचा साधन इथे सुरू होत आहे.
शेळीपालनाबरोबर इतर काही प्रकल्प त्यांना देण्याचा मानस आहे.
जसं हा महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प आहे तृतीयपंथीयांसाठी सुरू झालेला, तर हा एक आयडियल प्रकल्प व्हावा, सर्वांसाठी सर्व बाबींनी आयडियल प्रकल्प व्हावा. तर यामध्ये इतरही योजना ज्यां जशी जशी यांची मागणी होणार की आम्हाला कुक्कुटपालन करायचं आहे किंवा आम्हाला काहीतरी पुन्हा मत्स्यपालन करायचं आहे, या बाबींसाठी सुद्धा शासन निधी पुरवण्यामध्ये काही कुठं कमतरता येणार नाही. माननीय पालकमंत्री महोदयांच्या, जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला डी पी डी सीमधून पण यामध्ये निधी घेता येणार आहे आणि निश्चितच यांच्या मागणीनुसार आपल्याला बाकीच्या गोष्टींचा पण जास्तीत जास्त तृतीयपंथीयांना या त्यांच्या मिळकतीसाठी सहभागी करून घेण्यासाठी त्यांना आपण मदत करणार आहोत.
हे आता दिशाताईंनी भाषणात उल्लेख केला होता बार्टीचा जो मी तात्काळ त्याची दखल घेतली.
दिशाताईंचा सर्व बाबींच्या बाबतीमध्ये अभ्यास सूक्ष्म आहे, त्यांनी मागेही बोलून दाखवला होता आणि आता त्यांनी बोललं की बार्टीच्या जे विविध योजना असतात त्या फॉर्ममध्ये स्त्री आणि पुरुष असा दोनच बाबींचा उल्लेख असतो आणि त्यांनी व्यक्त करून दाखवलं की अदरसुद्धा त्यामध्ये उल्लेख असावा, जेणेकरून आम्हाला लाभ घेता येईल. आणि मी आधी बार्टीमध्ये निबंधक राहिलेलो आहे, आमच्याच विभागाचं काम आहे आणि तिथे निबंधक पदावर श्रीमती इंदिरा अस्वार या मॅडम सक्षमपणे काम करतात, म्हणून त्यांना तात्काळ फोन केला आणि त्यांना ही स्थिती सांगितली. त्यांनी पण तात्काळ मान्य केलं की आम्ही आता यापुढे त्यांना अदर हा ऑप्शन देऊ. आणि मी त्यांना मेसेजमध्ये पण कळवलं की मेल, फिमेल अँड अदर हा ऑप्शन त्यामध्ये देण्यात यावा. गोष्-, गोष्टी छोट्या छोट्या असतात, आपण तात्काळ हे केलं तर लोकांना त्यावर निश्चित फुंकरही मिळते आणि कामही पुढे जातो. धन्यवाद.
भारताच्या स्वातंत्र्योत्तर पंच्याहत्तर वर्षानंतरही आजही भटक्या विमुक्तांचे किंवा इतर पिछड्या जनजातींचे प्रश्न तसेच आहेत. आम्हाला दोन हजार चौदाला नालसा जजमेंटच्या नंतर माणूस म्हणून मान्यता मिळाली, ऑदरचा ऑप्शन आला आणि त्यानंतर अहिल्यानगर येथील शासकीय कर्मचाऱ्यांनी सगळ्या शासकीय योजनांनी आम्हाला सिरियसली घेतलं, त्यात सहभागी करून घेतलं. त्याचं हे त्या लावलेल्या बियाचं आज हे रोपटं आहे. जरी आज ही छोटा उद प्रकल्प असला तरी हा दाखल्या दाखल का होईना पण तयार झाला आहे आणि याला बघून खूप प्रकल्प उभा राहतील या आशेसाठी आम्ही मेहनत करत आहोत. या प्रकल्पासाठी आम्हाला सप्रेम संस्था असेल किंवा समाज कल्याण विभाग असेल, कलेक्टर साहेब असतील किंवा तालुका म्हणजे अगदी कलेक्टर साहेबांपासून तलाठी कार्यालयापर्यंत सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी आम्हाला खूप कॉपरेट केलेलं आहे आणि त्या कॉपरेशनमधनं हे स्वप्न आज आमचं साकार झालं, त्यासाठी त्यांचे आभार मानते आणि एक नवं स्वप्न आम्ही या निमित्ताने पाहत आहोत.
काय बदल नेमका तृतीयपंथी समाजात अशा या व्यवसायामुळे पडेल?
बदलाची प्रक्रिया फार हे असते, स्लो असते. आज हे झाले उद्याच्याला सगळं बदलेल असं नाही, पण तरीही कित्येक डोळ्यांना हा प्रकल्प स्वप्न दाखवणार आहे, परिवर्तनाची वाट धरायला भाग पाडणार आहे आणि त्यासाठीचं हे बीज आहे. हे झाड नाही आहे, हे हे बी आहे आणि याचं झाड व्हायला अजून खूप वर्ष लागतील, कारण की आजही पंच्याहत्तर वर्षानंतर भटक्यांचे प्रश्न संपलेत का? नाही. बाल शोषणाचे प्रश्न संपलेत का? नाही. जाती व्यवस्थेचे प्रश्न संपलेत का? नाही. तर ट्रान्सजेंडरचे प्रश्नही एका दिवसात संपणार नाहीत, पण त्या दिशेने टाकलेले हे पहिलं पाऊल आहे, प्रवास नाही आहे.
तुम्ही जसं भाषणामध्ये म्हणालात की तुमची पिढी गेली, मात्र पुढच्या पिढीसाठी तुम्हाला काहीतरी वेगळं करायचंय, काय भावना आहे?
नक्कीच नक्कीच.
किंवा त्यांनी
माझ्या पुढच्या पिढीतल्या म्हणजे माझे जे शिष्य आहेत दोन की जे डबल पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, हां, त्यांना मागायचं नाही, जॉब करतात. काही जणी कोरो नावाच्या एका संस्थेमध्ये माझी एक शिष्य जॉब करते, कोणी कुठेतरी पोलीस भरती, कोणीतरी माझी एक मुलगी आहे पुण्याला ती सिक्युरिटीमध्ये जॉब करते. तर अशा संधी शोधतात, पण मग कामाच्या जागेवर हॅरेसमेंट आहे, कलिग लोकांना जेंडर माहीत नसल्यामुळे वागण्यातला भेदभाव आणि त्यांच्यासोबत अस्पृश्यतेची वागणूक, त्याच्यामुळं परत लोक कामं सोडून भिक्षुकीकडे येतात. पण लोकांना संवेदनशील करणं आणि प्रवाहात आणणं ह्या दोन पातळीवर तृतीयपंथी समाजसेवी संस्था श्रीरामपूर काम करते आणि याला शासनाची मदत मिळाली तर हे काम नक्कीच पुढे नेऊ.
समाजाला आशीर्वाद देतो, मात्र त्यांना आशीर्वाद देणार लवकर कुणी भेटत नाही. मात्र तुमच्या ग्रामपंचायतीने सहकार्य केलं, पुढाकार केलं घेतला आणि ही जागा त्यांना आता उपलब्ध झाली, कसं बघताय?
नाही नाही अतिशय या ठिकाणी आनंद होतो, कारण जो समाज भटकंत करत असताना आणि या ठिकाणी स्वतःचं स्वतःचं काहीतरी निर्माण करतो बा. त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे का पुढच्या पिढीला काहीतरी यातून मिळेल आणि ते त्यांचं जे आत्ताचं जे नित्यनियमाने जे ते कुठेतरी उभे आता राहतात, ॲक्सिडेंट होतात बा, आता जे सांगितलं त्यांनी, तर त्यातून त्यांची ती सुटका होईल आणि या निमित्ताने त्यांना एक मोठा उद्योग उभा राहिलेला आहे. तर हे बी आमच्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये उभा राहिला, त्याचा बी आम्हाला खूप अभिमान आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो.
तृतीयपंथी समाज म्हटलं की अनेकदा लोक नाकं मुरडतात, त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतात. मात्र तुमच्या गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीने निर्णय घेऊन त्यांना इथं जागाही मिळवून दिली आणि व्यवसाय सुरू करून दिलाय. काय नेमका भावना आहे त्या?
म्हणजे आमच्या भावना अशा आहे का त्यांना मुख्य प्रवाहात आ- आलं पाहिजे समाज, असंच एक वाटत होतं. त्या निमित्ताने आम्ही त्यांना या ठिकाणी सहकार्य केलं.